आपल्या बाळांना, आपल्या मुलांना साबणापासून दूर ठेवायचं आहे, म्हणजे त्यांना आपल्याला साबण वापरायचं नाही आहे. आता साबण आपल्याला वापरायचं का नाही आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण आपल्या मुलांना आपण साबणापासून दूर कसं काय ठेवायचा हा प्रश्न प्रत्येक पॅरेंट्सला पडू शकतो. सो मी अशा काही चार पाच गोष्टी सांगणार आहे की ज्याच्यामुळे आपण आपल्या बाळांना, आपल्या मुलाला जे आहे ते साबण वापरण्यापासून दूर ठेवू. नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. सो आज आपण हे जाणणार आहोत की आपण बघा आजकाल प्रत्येकाच्या बाथरूममध्ये कमीत कमी दोन दोन साबण तर असतातच असतात. आधी सगळे मिळून एकच साबण वापरायचे, पण आजकाल प्रत्येकजण प्रत्येकांसाठी वेगवेगळे साबण वापरतो, कारण की प्रत्येकांचे स्किन प्रॉब्लेम वेगळे असतात म्हणून. सो आपण अशा वेळेस आपल्या मुलांना साबण न वापरण्यापासून कसं थांबवू शकतो? आता साबण मुलांना नाही वापरायचं मुख्य कारण म्हणजे की साबणामध्ये जो असतो तो कास्टिक सोडा असतो आणि त्याच्याने आपल्या मुलांच्या स्किनला आणि त्याच्या डोळ्यांना इरिटेशन होऊ शकते, त्याच्यामुळे रॅशेस होऊ शकतात, म्हणून आपल्याला साबण वापरायचं नाहीये. तर मग आपण असं काय करायचं आहे, अशा कोणत्या गोष्टी करायच्या आहे की जेणेकरून आपलं मूल किंवा आपलं जे बाळ आहे ते स्वतः स्वतः साबणापासून दूर राहील. सो सगळ्यात पहिला उपाय सगळ्यात पहिला उपाय म्हणजे स्वतः आधी तुम्हाला साबण वापरणं सोडावं लागेल. आता पूर्णपणे सोडा असं म्हटलं तर ते पॉसिबल होणार नाही, पण बहुधा जर तुम्ही आपल्या मुलांना आंघोळ करून देताय किंवा मुलांना सोबत बाथरूममध्ये घेऊन जाताय तर कमीत कमी त्यांच्यासमोर तुम्ही आपलं साबण वापरणं टाळा, की जेणेकरून त्यांना हे कळणार नाही की जे आई बाबा आहे ते काहीतरी साबण असं वापरतात आणि ते काहीतरी खूप चांगलं असतं, मग ते आपल्यालाही वापरायला पाहिजे. तर शक्यतोवर असं करा की जेव्हाही तुम्ही आपल्या मुलांना किंवा आपल्या बाळांना सोबत आंघोळीला घेऊन जात आहे तर तुम्ही तेव्हा ॲटलीस्ट साबण वापरणं टाळा. सो त्यांनाही ती सवय लागणार नाही. दुसरी गोष्ट की आधी लहानपणापासूनच बाळाला तुम्ही उटणं किंवा बेसन किंवा मसूरची डाळची पेस्ट जे तुम्हाला योग्य वाटत असेल ते तुम्ही लहानपणापासूनच लावणं चालू करा. सो जेव्हापासून तेव्हा जेव्हापासून त्याला समजही नाही आहे तेव्हापासून जर तो ते बघत राहील तर तशीच त्याची साबणाची जी ओढ आहे ती कमी होईल आणि त्याला जे वाटतंय की जे आपल्याला लावले जात आहे तेच नॉर्मल आहे, तर तो आपोआपच साबणापासून दूर राहील. आता तिसरा उपाय असा आहे, जे आपल्याकडे साबण आहे, जे soap आहे ते आपण कमीत कमी प्रत्येक बाथरूममध्ये सगळ्यांकडे एक ते दोन soap असतातच असतात. सो आपण ॲटलिस्ट ते soap जे आहे ते कव्हर करून ठेवूयात, म्हणजे जेणेकरून ते बाळाला किंवा मुलांना दिसणार नाही, तर ॲटलिस्ट त्यांचं लक्ष त्याच्याकडे जाणार नाही आणि त्यांना जे तुम्ही लावून देत आहे तेच त्यांना नॉर्मल वाटेल, त्याच्यामुळे ते त्यांच्याकडे जास्त अट्रॅक्टेड होणार नाही आणि जे तुम्ही त्यांना देत आहे ते त्यांना नॉर्मल वाटेल आणि ते त्याच्यामध्ये हॅपी राहतील. ते soap किंवा ती साबण त्यांना अट्रॅक्ट कराय तर ते नक्की त्याला ट्राय करण्याचा प्रयत्न करतील. त्याच्यामुळे ॲटलिस्ट असा प्रयत्न करा की ते त्यांच्या नजरेस पडू नये. चौथा उपाय असा आहे की जर तुम्हाला मुलांना ह्या नैसर्गिक नॅचरल गोष्टी वापरून आंघोळ करून द्यायची असेल तर तुम्हाला स्वतःसुद्धा त्याची सुरुवात करावी लागेल. कमीत कमी तुम्हाला मुलांसमोर, तुमच्या बाळांसमोर ते लावावं लागेल. जसं की बेसन, जसं की मुलतानी मिट्टी, हे जर तुम्ही स्वतः बाळांसमोर किंवा मुलांसमोर लावाल आंघोळीच्या वेळेस तर नॅचरली मुलांनाही असं वाटेल, अरे हेच नॉर्मल आहे, हे तर आपल्या आई बाबा आई बाबा सुद्धा वापरतात, पण आपणही हेच वापरायला पाहिजे. सो तुम्हाला आधी स्वतः सुरुवात करावं लागेल, ॲटलिस्ट त्यांच्यासमोर तरी, तेव्हाच तुम्ही आपल्या मुलांना हे शिकवू शकाल. आता सगळ्यात पाचवा आणि शेवटचा उपाय म्हणजे असा की आपल्या प्रत्येकांच्या घरी कोणाच्या घरी फेस वॉशचा डब्बा असतो किंवा कोणाच्या घरी बॉडी वॉश बॉडी वॉश असतं, त्याचा डब्बा, त्याची बॉटल असते. सो आता हे जे रिकामी झालेली बॉडी वॉशची किंवा फेस वॉशचा जो डब्बा आहे त्यामध्ये तुम्ही मुलांना जे वापरायचं आहे, जसं की तुम्हाला मुलतानी मिट्टी जर वापरायची असेल, बेसन वापरायचं असेल, मसूरची डाळीचा पेस्ट वापरायचा असेल, तर तुम्ही त्या खाली बॉटलमध्ये हे भरून ठेवा. म्हणजे जेव्हाही तुम्ही बाळाला आंघोळ करायला जाल तर त्यालाही असं वाटेल, अरे वा, आपल्याला पण हे काहीतरी नवीन लावायला मिळत आहे, तर तो पण आनंदी होईल आणि तुम्हाला जे बाळाला लावून द्यायचं आहे ते तुम्हाला इझिली लावून देता येईल. तर सो तुम्ही हाही एक पर्याय करू शकता की तुमच्या बॉडी वॉशच्या बॉटलमध्ये किंवा तुमच्या फेस वॉशच्या बॉटलमध्ये तुम्ही बेसन किंवा आपलं मुलतानी मिट्टी हे याचा पेस्ट बनवून ठेवू शकता. ॲटलिस्ट दोन दिवसाचा जर तुम्ही पेस्ट बनवून ठेवला तर तो खराब पण होत नाही. सो हे तर खूपच इझी टास्क आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला मुलांना खूप काही समजवायची गरज पडणार नाही आणि मुलंही खुश राहतील आणि तुम्ही सुद्धा. सो जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, टिप्स टिप्स जर तुम्हाला आवडल्या असतील तर तुम्ही नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.